आणि तुम्ही स्वतः लक्ष घालता ते
ते महत्वाचं आहे.
नाही नाही, तर लक्ष नाही. आमची गार्डन कमिटी आहे, सुनील सुपरवायझर आहे. हे आमचे पारच्या म्हणजे यांच्याकडे सगळं कॅम्पचे क्लीन हे सॅनिटायझेशन वगैरे सगळे पाहतात.
क्लिनिंग.
हे इन्चार्ज आहे गार्डनचे सोनल सर, त्यांचे असिस्टंट आमचे फोटोग्राफर.
ओके.
आता त्यांचं तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आज तुम्ही रोज पब्लिक स्कूलमध्ये काय चालू तुम्हाला लाईव्ह दिसत जाईल.
बर. मुलांना ती सवय लागते, हे महत्वाचं आहे.
झाड
अरे मग हे सगळं आता तुमचे काय ते काय मोठ्याला घरचे पोरं, याला तांब्याभर पाणी द्यायची सुद्धा लाज वाटते.
पर्यावरणात ही बात खरी.
हा, इथं आम्ही आता हे खड्डे खाल्ले त्या पोरांना. तो कटिंग करतो, कलम बनवतो.
झाडांच्या माहिती
कोणकोणते आहेत, काय काय आहे.
हे इकडे नाही गेला आम्ही.
परिसर एकंदरीत परिसर कसा वाटतो तुम्हाला आमचा?
शांतता.
एकदम शांतता आहे.
शांतता पण आहे. कलकल कलकल नाही.
बजबज नाही, काही नाहीये.
पहा आता आम्ही
मॅनेजमेंट एकदम परफेक्ट.
हा
मॅनेजमेंट परफेक्ट.
मॅनेजमेंट परफेक्ट म्हणजे पाहिजे, माणसं परफेक्ट आहे.
हा, तेच.
मॅनेजमेंट परफेक्ट कसं होत नाही ज्यावेळेस माणसं परफेक्ट असतात. माणसाला वळत बसायचं म्हटलं तर मॅनेजमेंट परफेक्ट होऊ शकत नाही ना, म्हणून माणसं परफेक्ट लागतात.
मॅनेज केलेलं आहे, मॅनेजमेंट.
सुंदर एकदम.
आणि खुर्चीवर बसून ऑब्झर्वेशन करण्यापेक्षा स्वतः पाय लावून केलेलं बरं.
करण्यापेक्षा स्वतः केलं बरं.
आज तुम्ही विचार करू शकता का, आज शनिवार आहे, दुपारची शाळा आहे, दुपारून सुटलेली, तरी आमचे प्राचार्य साहेब
अशा शाळेचे आत्मा म्हणजे आचार्य बघितले, तुम्ही फक्त खुर्चीवर बसणार, ऑर्डर सोडणार, पण ते मॅनेजमेंट होणार
हो, एरवी सॅटर्डेला प्रिन्सिपल साहेब गेले असते टूरला,
नाही.
हा,
नाही.
प्रिन्सिपल साहेब टूरला गेले असते.
महत्वाची गोष्ट, जेव्हा मी मुलींच्या ह्याच्यामध्ये गेली ना, सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल होती.
नाही, त्यांच्या मुलांचे चेहरे असे सुंदर वाटतात.
एकदम सुंदर टवटवीत चेहरे
म्हणजे आई बाबा लांब आहे असं वाटत नाही.
वाटत नाहीये त्यांच्याकडे बघून वाटतच नाही.
शाळेत या ना.
एकदम छोटी छोटी मुलगी ना,
शाळांचं जेवढं मुलींना पण ते संरक्षणाचे
मेस पर्यंत जाईपर्यंत नाही म्हणत होती.
आता तुम्ही ऍडमिशन साठी आले, तुमच्या नंतर 3-4 जण
मुलींकडे बघितलं तेव्हा म्हणते.
कारण लाईट आली आता सकाळी तुमच्या आधी काही.
आलेले आहेत.
कारण तो सगळा स्कोपच आता कारण आता केलं तरच
आणि.
पण आता आमच्याकडे जागा नाही, ते आम्हाला फक्त वाईट वाटतं.
तुम्ही साहेबांचे जर बोलले का साहेब थोडंसं डेव्हलपमेंट करा, अजून वाढवा तर वाढल. माझी मुलगी इथं आहे. नाही.